संग्रह. येथे काय आहे?
सूर्य.
या सूर्याची किरणे या पाण्याच्या संग्रहावर पडतात. पडल्यानंतर सूर्याच्या उष्णतेमुळे त्याचे वाफ तयार होते. तेच वाफ वर जाऊन त्याचे ढग तयार होते. त्या त्या ढगाला या झाडांचा गारवा लागला की त्याचे पाण्यात रूपांतर होते. तेच पाणी पावसाच्या रूपात येऊन जमिनीवर पडते आणि पुन्हा या पाण्याच्या संग्रहात मिसळते. सूर्याच्या उष्णतेमुळे त्याचे वाफ तयार होते. तेच वाफ वर जाऊन पुन्हा त्याचे ढग तयार होते आणि त्या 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 ढगांना या झाडांचा गारवा लागला की पाण्यात रूपांतर होते. तेच पाणी पावसाच्या रूपात येऊन जमिनीवर पडते आणि पुन्हा या संग्रहात मिसळते. असे हे जलचक्र कायमचे सुरू असते. यालाच म्हणतात जलचक्र. जलचक्र म्हणजे काय समजलं?
येस.
येथून ढग जात आहेत तर तिथे का पाऊस पडला नाही?
नाही, जोरात ते प्रश्न विचाराले. विचार, काय विचार की प्रश्न विचार. हा, सरांना. हा, थांब, तिथंच थांब. हा, विचार हा.
येथून ढग जात आहेत तर तिथे का पाऊस पडला नाही?
कुठं पडला नाही, दाखव की.
ढग म्हणते जावा तर इले याक ಮಳಿ ಬಿದ್ದಿಲ್ಲ ನಾಕ ಸರ್.
ಅಲ್ಲಿ ಯಾಕೆ ಬಿದ್ದಿಲ್ಲ? ಈ ಕಡೆನೇ ಯಾಕೆ ಬಿತ್ತರೆ?
ಬಿದ್ದಿದ್ದಿ ಮಳಿ ಈ ಕಡೆ ಯಾಕೆ ಬಿದ್ದಿಲ್ಲ?
त्याला पडायचं सर का त्याला काय अनुकूल पाहिजे, त्याला नाही मिळते तिथं.
काय मिळत नाही?
तिथं पडते.
हा, सांग काय पाहिजे सांग. का पडाय नाही सांग.
ते मोड केलं ते.
हा.
क्लाउड केलं.
ढग ढग.
झाडाला पाणी व्हायसारखं काय पाहिजे ते नाही मिळत असेल.
हा. सांग काय पाहिजे ते.
काय तर मिळते तेव्हा ते पडते.
सांग आता.
काय लागते त्याला?
कारण तिथे झाडे नाहीत म्हणून तिथे पाऊस पडला नाही.
<laughs>